मालेगावमधील घडलेली घटना आणि त्यानंतर धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. आता आरोपीला कठोरात कठोर शिक्षा द्यावी अशीच सर्वांची मागणी आहे. परंतु या घटनेत काय घडलेलं आहे पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता यामध्ये मग कुठली माहिती सध्या नवीन समोर येत आहे ते पहा. आता आरोपीला 20 नोव्हेंबरला मालेगावच्या अप्पर जिल्हा न्यायालयात हजर केलं होतं. आता हे सर्वांना माहीत आहे. ही माहिती मिळताच संतप्त नागरिकांनी न्यायालयापुढे मोठी गर्दी केली आणि आरोपीला आमच्या ताब्यात द्या अशी मागणी केली होती. परंतु याच घटनेमध्ये आता एक नवीन माहिती सध्या समोर येत आहे आणि ही माहिती तुम्हाला कळाल्यावर तुम्हाला सुद्धा एक मोठा धक्काच बसेल आणि तुम्ही विचार कराल की पोलीस तर याला वाचवत नाही ना, अशीच तुमच्या मनात एक शंका येईल. आता आरोपीला कठोरातील कठोर शिक्षा द्यावी अशी सगळ्यांची मागणी होती, ज्यात शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांचा सुद्धा सहभाग झाला होता. मोर्चेकऱ्यांनी कोर्टात शिरण्याचा प्रयत्नही केला होता, पण पोलिसांनी लाठीचार्ज करत त्यांना पांगवलं होतं, हे सुद्धा सर्वांना माहीत आहे. तसेच मग पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी या प्रकरणात मालेगाव अतिरिक्त पोलीस अधीक्षक यांची तपास अधिकारी म्हणून नेमणूक केली आणि मग फास्ट ट्रॅक कोर्ट आणि वकील यांचा सुद्धा यामध्ये समावेश झाला. मालेगावचे आमदार आणि मंत्री दादा भुसे यांनी हा खटला फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवत आरोपीला कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी केली होती. परंतु तसेच वकील म्हणून उज्ज्वल निकम यांनाही नेमण्यात येईल असे आश्वासन दिले. मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही या प्रकरणी कडक कारवाई केली जाईल असं सुद्धा म्हटलं होतं. परंतु या घटनेवरून तुम्हाला समजेल की आपली न्यायव्यवस्था आणि आपले जे चौकशीचे जे आदेश असतात, चौकशी प्रक्रिया असते ती किती भंगार आहे आता तुम्हाला पुढे समजेल आणि त्या आरोपीला पुढे काहीच होणार नाही हीच सत्य परिस्थिती आहे. त्याला पोलिसांच्या ताब्यात देऊनच चूक केली अशाच संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. तर पुढे नक्की काय घडलेलं आहे हे तुम्ही बघितलंच पाहिजे. आता रिमांड रिपोर्ट सादर करत तपास अधिकाऱ्यांनी आरोपीला 7 दिवसांची पोलीस कोठडी देण्याची मागणी केली. आता न्यायालयाने आरोपीला 27 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे. आता इथपर्यंत तर सर्वांना माहीत आहे. अपहरण करण्यात कोणाची मदत मिळाली आहे का, आता हे पहिल्यांदा बघितलं जाईल आणि अजूनपर्यंत सुद्धा याची चौकशी झालेली नाही. जर करत असतील तर त्यांना मग अजून माहिती का मिळाली नाही असा सवाल इथं उपस्थित होईल. वैद्यकीय तपास अधिकाऱ्यांना तपास करायचा आहे बघा आणि प्रत्यक्षदर्शींचा जबाब नोंदवायचा आहे, यासाठी पोलीस कोठडी मागण्यात आलेली आहे. वकील म्हणजेच आरोपीने शासकीय खर्चाने वकील मिळावा असा अर्ज न्यायालयात केला होता. मात्र मालेगाव वकील संघाने त्यांचं वकीलपत्र कुठलाही वकील घेणार नाही असं जाहीर केल्यामुळे आरोपीला अद्याप वकील मिळालेला नाही. सरकारी वकिलांची माहिती मग पुढे काय आलेली आहे पहा. आरोपीने आपण मानसिक रुग्ण असल्याचा दावा केला होता, पण वैद्यकीय तपासणीमध्ये तो मानसिकदृष्ट्या फिट असल्याचं समोर आलं.
मंत्री मग दादा भुसेंनी आक्षेप का घेतला ते पहा पुढे. आरोपीची पोलीस कोठडी आवश्यक असताना DYSP Baviskar यांनी न्यायालयीन कोठडी मागणी केली. याबद्दल मंत्री भुसे यांनी संताप व्यक्त केला. इतर राजकीय प्रतिक्रिया त्यानंतर पुढे आल्या. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी मालेगाव प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपीला कठोरात कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी केली होती. अशा प्रकारे इथपर्यंत मालेगावचं ते प्रकरण आहे ते इथपर्यंत आलेलं आहे. तुम्हाला अजून वाटतं का की आपल्या सर्वांना न्याय मिळेल का? ते इथं नमूद केलेलं आहे. रिमांड रिपोर्ट सादर करत असताना म्हणजे तपास अधिकाऱ्यांनी आरोपीला 7 दिवसांची पोलीस कोठडी देण्याची मागणी केली. आता न्यायालयाने आरोपीला 27 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे, म्हणजेच उद्या. आता अपहरण करण्यात कोणाची मदत मिळाली आहे का हे अजूनपर्यंत त्यांनी शोधलं नाही आणि वैद्यकीय तपास अधिकाऱ्यांना तपास करायचा अजून आहे आणि प्रत्यक्षदर्शींचा जबाब नोंदवायचा अजून राहिलेला आहे. यासाठी पोलीस कोठडी मागण्यात आलेली आहे आणि हे जर तपास पूर्णपणे सिद्ध झाले नाहीत तर त्या आरोपीला सोडण्यात येणार आहे. आणि असे प्रकरण जे आहेत यापूर्वी झालेले आहेत. जर फॉरेन्सिक तपास किंवा पोलिसांची चौकशी व्यवस्थित झाल्या नाहीत तर काही मोठे मोठे केलेले गुन्हे आरोपी जे आहेत ते सुटलेले आहेत. मग तुम्हाला अजून न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे का असा प्रश्न अजून इथं उपस्थित होतोय. अशा प्रकारे इथपर्यंत हे प्रकरण आलेलं आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.